Hello guys, आज फागपंचमी आहे, तर आम्ही जाणार आहे आज शौरा आणायला. तर तुम्हाला दाखवतो शौरा आम्ही कुठून कसं आणतो. तर आज पहिली होळी, तर शौरा आणाय आम्ही जातोय.
पुढे
एवढीच जण आम्ही, अर्धी कामाला गेलेत. संध्याकाळ झाली.
इथं इथं स्टॉपच्या खालच्या साईडला,
इथे खाली
बरोबर रस्त्याच्या खालच्या बाजूला
चला, इथून जा असेल येऊ रस्त्या खाली
कुठं गोटलवाडीत?
एक नंबर शॉप आहे इथं.
जायचं काय इथे?
चला मग जाऊ.
मग अगोदर तिकडे गेले असते तर.
जवळ आहे.
ये अंधारात ना काय होतोय, होली आहे.
नाही एवढा अंधार नाही, येऊ आपण आधी म्हणून थोडासा अंधार मी
नाही माणसं नाही एवढं जास्त लहान नाही ते, एवढाच आहे.
चला की हा सर्वजण
नको तिकडे नको.
आता एवढं असं डबल घरात
ओम्या भाई, ओम्या भाई.
मला
जायचा.
तर काही आता जातेली काय भेटली नाही, आता पुढे बघू भेटली तर शेवट जातेली. आंबे काढलेले आहेत आपण, आंबे आता खायत खायत जाऊ. ते तिघे तो का ते तिघे गेलेत पुढे, मी आंबे काढत थांबलेलो, तर त्यांना पण देऊ एक एक. तर काही आपण कैरी तर जातोय.
नीलला फोन लावतो.
इथे एक शौर्य दिसले, तर बघू आपण. हात ओढतायत काम, दुसरा येत आहेत कॉलू बोलतो.
हा कुठे अजून भेटले? भेटतच नाही. अरे भेटतच नाही तर नाचवायची.
तर फायनली भेटलेला आहे. तर बघा आता
नंतर हम्म. तर वर तोडता येईल तेवढं तोडला असतं तरी चाललं असतं. बरं तोड चल. तेवढं. हा, नको मारू, नको मारू, नको मारू, नको मारू.
शौर्य तोडला नाही तर पडलाय, तर आपण उचलून नेऊ त्याला.
यारे आता एकदम खालूनच घेऊ वर.
तोडा ना इकडं.
कुरट घे रे.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, okay, okay, okay.
तडप नाही, तडप नाही. Finally शौर्य तोडलेला आहे. आता आता मी जातो घेऊन त्याला शौर्याला.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही आणलेली आहे. तर
इकडे इकडे हा, हा, हा.
शेवर उभी करतो इथं आम्ही,
टाक दगडी.
बघू शकता तुम्ही.
सोड सोड, सरळ घ्यायला लागेल.
टाका टाका.
ह्या ह्या लांब सापडी नाही खायला मला.
आकाश टाक.
माती टाकतो.
हम्म. हं.
या वाटण नाही ह्या लांब सापडी.
नाही, हा रे, तिकडे असं. ते आपण काय चालू.
नाही हो.
तिचं काम असं ते निघायला चाललं असतं बरोबर. तिला नको लय एवढं लय मोठी वाढली सरळ लावते.
इकडून टाक दगड्या.
ते टाक दगड, तिकडं तिकडं टाक.
हातान का टाकतो?
तर होली आता उभी केलेली आहे. तर आता घरी जाऊ, आपण लय घाण झालेत. आणि संध्याकाळी होली लावायला येऊ आपण आठ नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजता यायचं होलीला आता.
सगळे निघाले आता घरी जायला, आपण पण जाऊ घरी.
काळा आव काय दिला असता
मस्ती बघा यांची.
नाही वाजता बरा झाला, मजबूत लागला असता.
म्हणजे या गॅस.
तो घाबरून पलतोय तिकडे.
व्हिडिओ काढतोय.
घाबरतो तुला? घाबर तू घाबरतोस का तो घाबरतो तुला? अरे इकडे इकडे, तू घाबरतोस का तो घाबरतो?
चल घरात.
तू घाबरतोस का तो घाबरतो? सांग. म्हणजे वाटतं सोनू घाबरतो त्याला. हम्म? नाही घाबरत. इकडे इकडे बोल, इकडे तर बघ ना, बोलून. घाबरतोस?
तो कधी घाबरेल
तो घाबरतो, घाबरतोय.
कोण या बायलेला हल दगड्या मारत ना ते इटे सारख्या इटे सारखा दगड्या मारत तो.
यार का नाही, हातात काहीच नाही.
तुला बायल्या बोलला, तुला बायल्या बोलला.
हा भांडण लावतो सोन्याच्या.
तर गाईज होली लावायच्या आधी जरा गेम खेळतो, नंतर होली लावायला जाऊ आपण. तर गाईज आता आम्ही जातोय होली पेटवाया. बंटी आलाय, बंटीला बघा तुम्ही कधी बदली नसाल बंटीला, पहिल्यांदाच आला आपल्या ब्लॉगला तो. तर त्याला पण नेऊ आपण. तर चला जातो. मी आणलंय गवत. तो बघा आपली पहिली होली कशी असते.
मोकल्या होता म्हणून दिसला तो.
काय ही पहिली व्हिडिओ आपली होळीची.
पहिली नाही, पहिली नाही, होलीची पहिली आहे. सोनू
एक एकत्र पीठ पेटवा आधी आणि नंतर वाटला पेटवा. नाही बाय. बरोबर तिकडे झाला या बरा.
बघू शकता पहिला होम आपला लागलेला आहे. गाईज होली पेटवलेली आहे आम्ही.
आंबा लवकर असं मोठं झालं का असं तोंडापेक्षा.
तर जातोय आम्ही घरी. तर हा ब्लॉग इथंच मी एंड करतो. Bye bye.